तुरीच्या दाण्याचे कढी गोळे करण्यासाठी इथे मी तुरीचे दाणे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आणि निवडून घेतलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि याच्यामध्ये वाटून घ्यायसाठी जिरं मी घालणार आहे अर्धा चमचा. आणि या याला आपल्याला पेस्ट करून घ्यायचे, खूप बारीक नाही आणि खूप जाडही पण नाही. मिक्सरच्या पॉटमध्ये मी हे सगळं घालून घेते आणि बारीक करते. हिरव्या मिरच्यांचे असे तुकडे करून घालत आहे मी. आलं घेतलेलं आहे, आल्याचे पण तुकडे करून घातलेले आहेत. नंतर चार पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं होतं आणि दोन वाट्या दाणे होते, त्याच्यामध्ये चार पाच पानं कढीपत्त्याची घालत आहे आणि हिरवी कोथिंबीर घालत आहे. भरपूर कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे, एक वाटी भरून आहे. आणि अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. आता हे वाटून घेते. अशा पद्धतीने मी तुरीच्या ओल्या दाण्यांचं वाटण करून घेतलेलं आहे आणि आता त्याला दोन चमचे बेसन पीठ आपण लावणार आहोत इथे, त्याच्यामुळे त्याचे छान गोळे बांधले जातील. खूप जास्त बेसन लावायचं नाही कारण कडक होतात मग. आणि चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घालत आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि चिमूटभर हळद घातलेली आहे. हे सगळं मिक्स करून घेते आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. हिरवी मिरची घातल्यामुळे याच्यामध्ये तिखट घालण्याची गरज नाही आहे. अशा पद्धतीने गोल गोल गोळे याचे करून घ्यायचे आहेत. हे कढी गोळे आपण भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर कशाही पद्धतीने खाऊ शकतो. कढीमध्ये घालण्यासाठी इथे लसूण घेतलेला आहे चार पाच कळ्या आणि आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं हे सगळं बारीक करून घेते. कढीला फोडणी देण्यासाठी वाटण तयार करून घ्यायचं.
कढीसाठी मी इथे ताक घेतलेला आहे. दह्याची पण आपण कढी करू शकतो. मी इथे ताक घेतलेला आहे आणि ताक फोडणीसाठी इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आणि आता ताकाला बेसन लावून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे छोट्या चमच्यानी बेसन घेतलेलं आहे. आता हे सगळं घुसळून घेते. आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालूनही हे घुसळून घेऊ शकतो किंवा मी इथे रवीने फिरवून घेणार आहे. कढीला फोडण्या देण्यासाठी मी इथे दीड चमचा तेल घालून घेतलेला आहे. आता कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं होतं दीड चमचा, त्याच्यामध्ये मोहरी घालत आहे, हिंग आणि हिरव्या मिरचीचं जे वाटण केलेलं होतं ते घातलेलं आहे. थोडासा फोडणीमध्ये कढीपत्ता पण घालत आहे. आणि आता फोडणी खमंग झाली की त्याच्यामध्ये ताक घालत आहे. आता कढीला उकळी येऊ द्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालून घेत आहे आणि चिमूटभर हळद घातलेली आहे मी इथे. आता कढीला छान पाच मिनटं मी अशी उकळी येऊ दिली बारीक गॅसवरती. आणि आता छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यावरतीच याच्यामध्ये आपल्याला गोळे सोडून घ्यायचे आहेत आणि गोळे सोडल्यावर सुद्धा पंधरा मिनटं बारीक गॅसवरती छान उकळू द्यायचे आहेत. गोळे शिजून झाले की ते पटापट वरतीच येतात. इथे मी असे सोडून घेत आहे आणि गॅसची फ्लेम अगदी बारीक केलेली आहे. आणि कढी अशी पातळच ठेवायची आहे, कारण गोळे शिजल्यानंतर आणखी आळून येते ती. अशा पद्धतीने छान आपले कढी गोळे वरती आलेले आहेत आणि कढी पण छान आळून आलेली आहे. खूप घट्ट आणि खूप पातळ झालेली नाही. आणि सगळे गोळे असे तरंगत आहेत वरती. शिजले की ते पटापट वरती येतात आणि एकही गोळा फुटलेला नाही. आता याला आपण तडका देणार आहोत. अशी पण कढी गोळे खाल्ले तरी पण छान लागतात. आणि मी गॅस बंद केलेला आहे.
का देण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलं एक पळी, त्याच्यामध्ये हिंग घालत आहे, थोडंसं लाल तिखट आणि आता पद्धतीने मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत खाण्यासाठी आणि वरून कोथिंबीर घालत आहे. तर ही रेसिपी नक्की करून पहा, तुरीच्या दाण्यांचे कढी गोळे. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.